नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वाड्यामध्ये मनसेची दही हंडी मध्ये बालगोपाळांचा जल्लोष, महिलांचा विशेष सहभाग. श्रीकृष्ण गोकुळाष्टमी संपूर्ण भारतात साजरी होत असताना महाराष्ट्रमध्ये दहीहंडी उत्सव अगदी मोठ्या दिमाखात आणि उत्साहात साजरा केला जातो. याच अनुषंगाने या वर्षीही सालाबादप्रमाणे माननीय राज साहेबांनी दिलेल्या उत्साहाला प्रेरणेच्या स्रोतात मनसेने वाड्यामध्ये भव्य दिव्य अशा दहीहंडी उत्सवाचा आयोजन केलेले होते. यावेळेस महिलांनी विशेष सहभाग दाखवून महिलांनी पाच थराचा मनोरा उभा करून आपल्या स्त्री शक्तीचे प्रदर्शन केले. त्यासोबतच फलक दर्शवून महिला अत्याचार विरोधात निषेध नोंदवला व महिला सक्षमीकरणाकरता संदेश जनतेला दिला. लहान लहान बाळ गोपाळांनी सुद्धा पाच थराची हंडी दाखवून युवा शक्तीचं प्रदर्शन दाखवलं. अनेक गोपाळ पथकांनी सात थर, सहा थर अशा थरांचा मनोरे रचून प्रदर्शन दाखवून सलामी दिली. वाडा शहरातील विविध मान्यवर, सर्वपक्षीय नेते, पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार यांनी भेट दिली असून बहुसंख्य युवा बालगोपाल आपापल्या गोविंदा पथकासह मोठ्या प्रमाणात हजर होते. या कार्यक्रमाचे आयोजन वाडा तालुका अध्यक्ष कांतिकुमार ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली वाडा उपतालुका अध्यक्ष, वाडा विभाग अध्यक्ष, वाडा शहर अध्यक्ष, महिला तालुका अध्यक्ष, महिला शहर अध्यक्ष, शाखा अध्यक्ष व कार्यकर्त्यांसह जोशात, थाटातमाटात, उत्साहात कार्यक्रमाचे नियोजन करून कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यात मोलाचं सहकार्य दिले. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्टर.